नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत मावळ तालुक्याचं एक उमदं नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष दत्ताभाऊ पडवळ. तर दत्ताभाऊ पडवळ हे ग्रामीण भागातला एक चेहरा, ग्रामपंचायत सदस्य, तालुक्याचे युवा अध्यक्ष, जिल्ह्याचे युवा अध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस अशा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध पदावर त्यांनी काम केलेलं आहे. आणि आपण संपूर्ण राज्यभर पाहत आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गटामध्ये राष्ट्रवादीचं विभाजन झालं, परंतु ग्रामीण भागातला हा एक उमदा कार्यकर्ता पवार साहेबांसोबत राहून स्वतःच्या गळ्यात अध्यक्षपदाची धुरा घेऊन गावोगाव फिरून प्रत्येक कार्यकर्त्याची भेट घेऊन पवार साहेबांची राष्ट्रवादी पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतात. त्या पडवळ साहेबांना या ठिकाणी आपण प्रथमतः त्यांचं स्वागत करू.
नमस्कार.
पडवळ साहेब, मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी म्हटलं तर अजितदादा पवार, राष्ट्रवादी म्हटलं तर विद्यमान आमदार. अशा परिस्थितीत तुम्ही राष्ट्रवादीचं अध्यक्षपद स्वीकारताय, अध्यक्षपद घेताय, तुमच्या मनात त्यावेळेला काय विचार होता किंवा तुम्ही कुठल्या विषयाचा आधार धरून अध्यक्षपद घेतलं?
पवार साहेबांनी आपल्या मावळ तालुक्याच्या अनेक भागामध्ये अनेक प्रोजेक्ट आणले, अनेक विभागामध्ये काम केलेलं आहे आणि विशेषतः पवार साहेबांची राष्ट्रवादी ही मूळ राष्ट्रवादी आहे. आणि त्या राष्ट्रवादीच्या बातम्या मी पाहत होतो की अनेक वेळा बातम्या पेपरला आल्या, तुम्ही पत्रकार मित्रांनी दिल्या की 5 महिने झाले पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला अजून अध्यक्ष भेटले नाहीत. मग अध्यक्ष भेटले नाही, मग कुणीतरी पुढं आलं पाहिजे. आणि साहेबांचं असं नाही की बुवा साहेबांना मानणारा इथं गट नाही आहे, परंतु कोणतरी पुढं आलं पाहिजे. आणि मी पहिल्यापासून साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे. माझं कुटुंबच मूळ काँग्रेस पक्षाबरोबर कायम राहिलेलं आहे. आमच्या घरात कुठली काही वारसा नाही किंवा हे नाही, परंतु एक कुठंतरी चांगली आपल्या साहेबांचं विचार तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम आपण केलं पाहिजे आणि साहेबांचं कुठंतरी नाव कमी नाही झालं पाहिजे की साहेबांच्या राष्ट्रवादीला अध्यक्ष मिळाली, पेपरला बातम्या आल्या, मला ते कुठंतरी दुःख वाटलं, खेद वाटला. आणि मग मी म्हणलं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष व्हायला काहीच हरकत नाही. मी तशी भावना पण व्यक्त केली जिल्हाध्यक्षांपाशी, जर तुम्हाला जर जबाबदारी दिली तर मी ती पेलू शकेन आणि त्या पद्धतीने काम करू. पण आमच्यापुढं मोठं आव्हानच आहे तसं पाहिलं तर, कारण स्थानिक आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाकडे गेलेले आहेत आणि इथं लोकांमध्ये साहेबांचे विचार पोहोचवायचं काम करायचं. पण मी फिरत असताना मला असं जाणवत आहे की साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत आहे आणि साहेबांचे विचार सांगायची गरज नाही, लोकच मला येऊन सांगतात आम्ही साहेबांबरोबर आहे.
आता तुम्ही साहेबांबरोबर आहात, परंतु तुमच्यापुढे एक मोठं आव्हान आहे की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते साहेबांबरोबर काही आहेत, दादांसोबत काही आहेत. आता तुमच्याकडे जे तुम्ही कार्यकर्ते घेणार आहात ते जुनी फळी घेणार आहात का अगदी नवीन कार्यकर्ते तयार करणार आहात?
काय जुन्या फळीतले पण आणि नवीन फळीतले पण, ह्या दोन्ही प्रकारचा ताळमेळ घालून आम्हाला ही राष्ट्रवादी सांभाळायची. कारण साहेबांचे विचार हे जुन्या लोकांनी रुजवलेले आहेत आणि नवीन लोकांना पण, नवीन कार्यकर्त्यांना पण ते रुजवलं जाते. मी तर म्हणतो, माझ्यासारखा कार्यकर्ता तर म्हणन की साहेबांचे आहे ना उपकार आपल्या भागावर किंवा पुणे जिल्ह्यावर, महाराष्ट्रावर एवढे आहेत की आपल्याला त्यांचा कुठल्या ना कुठल्या योजनेचा फायदा हा आपल्या भागातल्या प्रत्येक कुटुंबात आणि प्रत्येक घरामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं साहेबांबरोबर येणारा कोणताही कार्यकर्ता असू द्या, मग तो जुन्या फळीतला असू द्या किंवा इतर पक्षातल्या असू द्या, जर त्यांना साहेबांचे विचार पटत असेल तर आपण त्यांना बरोबर घेऊनच काम करणार आहे.
तुम्ही आता राष्ट्रवादी आहे, काँग्रेस, मग तुमचा लढा राष्ट्रवादीसोबत आहे की विरोधी पक्ष भाजप आहे, शिवसेना आहे, त्यांच्यासोबत आहे तुमचा नेमका लढा?
सर, तुम्ही बोलताय ते किंवा राष्ट्र कुणाबरोबर आहे, आमचा लढा कुणाबरोबर नाही आहे. आमचा लढा नाही, आमचं काम आहे की पक्षामध्ये जेवढे लोकांना बरोबर घेता येईल तेवढ्यांना घ्यायचं, पक्ष वाढवायचा आणि साहेबांच्या राष्ट्रवादीचा भविष्यकाळामध्ये त्यांनी जो सांगितलंय, मी मागेही बोललो की साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, तशा पद्धतीचं आहे की साहेबांचे विचारांना ज्यांना यायचंय. आता साहेबांनी जर उद्या सांगितलं की आम्हाला आदेश आले की उद्या आपण आघाडीबरोबर आपल्या सगळ्या यांना त्यांच्याबरोबर काम करायचंय, तर त्यांना बरोबर घेऊन आपण काम करणार आहे. मग तो पुढं कोण आहे याच्यापेक्षा साहेबांनी काय सांगितलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आमचा लढा कोणाबरोबर नाही, साहेबांनी सांगितलेल्या विचारांनी आम्ही चालणारी माणसं आहेत. साहेबांनी सांगितलं त्या माणसाला निवडून आणणार आणि त्याच्या मागे आम्ही उभे राहणार. त्यामुळं आता लोकसभेला आघाडीची युती राहील, भविष्यकाळामध्ये येणारी विधानसभा आहे त्याची आघाडीची बरोबरच आमची त्या ठिकाणी निवडणुका लढल्या जातील आणि उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील त्यावेळेस सुद्धा आघाडीला बरोबरच घेऊन काम करायचं आमचं ध्येय धोरण आहे. आणि त्याबरोबर आपल्या पक्षाचे उमेदवार, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते यांना कुठेतरी न्याय मिळेल याच्यासाठी आपलं काम करायचं, साहेबांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवायचे.
पंचायत समिती जिल्हा परिषदेचा विषय काढला. एकेकाळी ज्या दत्ताभाऊ पडवळांना पंचायत समितीची उमेदवारी पक्षाने नाकारली, ते दत्ताभाऊ पडवळ आता पक्षाच्या उमेदवारी वाटप करणार आहे. तर यावेळेला राष्ट्रवादी शरद पवार गटाचा तालुक्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदला सेपरेट पॅनल असेल का?
नाही, आता कसं होतं की आमची तर आघाडीवरपर्यंत आहे, म्हणजे व साहेबांनी सांगितले आता इंडिया आघाडी तर संपूर्ण देशामध्ये आहे आणि त्याचबरोबर समजा शिवसेना, काँग्रेस आहे यांचीसुद्धा आत्ता आमचे एक माहिती असेल तुम्हाला की 15 दिवसापूर्वी आम्ही आघाडीची मीच महत्त्वाची मीटिंग लावली होती आणि त्या मीटिंगचा पुढाकार मीच घेतला होता. कुठंतरी कार्यकर्त्यांची मनं जुळली पाहिजे यासाठी माझा तो प्रयत्न होता. तर भविष्यकाळामध्ये जर आपल्याला कुठंतरी कमी पडत असेल आणि काहीतरी आपली सत्ता येणार असेल किंवा आपल्याला कुठंतरी कार्यकर्त्यांना कुठंतरी न्याय देता आला पाहिजे, याच्यासाठी जर काम करायचं असेल, कार्यकर्त्यांना पाडण्यासाठी उभं नाही करायचं, तर निवडून येण्यासाठी उभं करायचं. मग तिथं आपल्याला ॲडजस्टमेंट करायला लागली ना, तर समजा शिवसेना असेल, काँग्रेस असेल, यांना बरोबर घेऊन आमच्या डोक्यात आहे की पुढच्या काळामध्ये बरोबर घेऊनच आपण इथं सत्तेत येऊ. तसं एकटं लढलं तर मताची विभागणी होती आणि मताची विभागणी झाली की कार्यकर्ता पडतो. आतापर्यंत राजकारणामध्ये काय झालं माहिती आहे का, कार्यकर्त्यांना संपवण्याचं काम ह्या लोकांनीच केलं. म्हणजे जे पूर्वी ज्यांच्या हातात पक्ष होता यांनीच केलं. का तर त्यांच्या हातात ती सत्ता होती, त्या सत्तेचा उपयोग किंवा कार्यकर्त्यांना वेगवेगळं लढायला लावलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही अनेक वेळा एकत्र लढली आणि तुम्ही बघा विधानसभेला ही सगळी एकत्र लढतात, लोकसभेला एकत्र लढतात आणि मग खालच्या कार्यकर्त्यांना वेगळं लढायला लावतात आणि मग त्याच्यामुळं नुकसान कुणाचं होतं, खालच्या कार्यकर्त्यांचं होतं. पण माझ्या डोक्यातलं वेगळी कल्पना आहे की साहेबांनी तर आपल्याला वरून आदेश दिलेलाच आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिथं आपल्याला सॉफ्ट होईल आणि किंवा सोपं जाईल राजकारणाची गणितं, कार्यकर्त्यांना कुठेतरी चान्स देता येईल, तर बरोबर घेऊन आम्ही जे आपल्या विचारांशी येतील त्यांना बरोबर घेऊन लढण्याचं आमचं मानस राहील. पण त्यावेळेची परिस्थिती बघून तसा निर्णय घेतला जाईल.
राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर 5-6 महिन्याचा जो काळ पाहिला त्या काळामध्ये पवारसाहेब गटांना अध्यक्ष नव्हता किंवा कोणी पवारसाहेब गटाकडे डोकूनही पाहत नव्हतं, पण तो तुम्ही अध्यक्षपद स्वीकारलं त्यावेळेला तुम्ही एक सुप्त दौरा तुमचा चालू आहे आणि तुम्ही प्रत्येक गावागावात भेटतात, तुम्हाला तिथं काय प्रतिसाद वाटतो किंवा कार्यकर्त्यांची काय धारणा आहे, पवारसाहेबांबरोबर राहायचं की विद्यमान आमदार किंवा अजितदादांबरोबर राहायचं, किंवा कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत?
काय आले सर, तुम्ही आता म्हणले मगाशी, माझं तर याच्यावर आक्षेप आहे की पवारसाहेब गट, पवारसाहेबांचा गट नाही आहे, जे बाहेर पडतात तो गट असतो. आता राजकारणामध्ये तुम्हाला पण माहिती आहे की आमदारांचा गट एक बाहेर पडला, मग तो गट कोणता, तर तो अजितदादांचा गट आहे, पवार साहेबांचा गट नाही, मूळ राष्ट्रवादी. आणि आता आपण याच्यामध्ये पण पाहतो, मी अनेक वेळा डायरेक्ट जाहीरपणे बोलतो की ही राष्ट्रवादी साहेबांची, साहेबांची राष्ट्रवादी आणि आम्ही साहेबांच्या राष्ट्रवादी बरोबर आहे. आणि अनेक लोकांना मी भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की साहेबांनी जे विचार आणि साहेबांची ती ध्येयधोरणं आहेत, आम्ही जुन्यांना पण भेटलो, नवीन कार्यकर्त्यांना पण भेटलो, अनेक लोकांशी चर्चा केली. ते म्हणले तुम्ही काळजी करू नका, ज्यावेळेस मतदानाचा अधिकार येतो ना त्यावेळेस आम्ही तुम्हाला मतातून दाखवत देऊ की आम्ही कुणाबरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, लोक ओपन बोलत नाही, काय असेल त्यांचं त्यांचं माहिती, पण ओपन कोणी बोलत नाही, चर्चा त्याच्याबद्दल कोणी काही करत नाही. फक्त एक विषय असा आहे की ह्या ठिकाणी स्थानिक आमदार किंवा स्थानिक सत्ताधारी, आता भाजपची तर सत्ता आहे, राष्ट्रवादीची सत्ता आहे. आता माझ्याकडे विचारण्यापेक्षा मला विचार सांगा ना की मला एक सांगा, हे वरती आघाडीमध्ये एकत्र आहे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांचा गट हा एकत्र आहे, मग स्थानिक पातळीवर सांगा बरं कुठे एकत्र आले?
राष्ट्रवादी काँग्रेस
नाही ना आले.
तर तुम्हाला फायदा होणार का त्याचा?
तसं त्याचा फायदा आता ते काळच ठरवीन, येणारा काळ ठरवल, त्याचा तो फायदा होतो का तोटा होतो तो काळ ठरवल. पण एक विचार आहे की काही लोकांना असं म्हणणं येतं की आम्ही साहेबांच्या विचारांना धरून चालणारी माणसं आहे. मी अनेक ज्येष्ठांना भेटलो, अनेक तरुणांना भेटलो आणि सगळ्यांना माहिती आहे की साहेबांनी काय केले. पश्चिम महाराष्ट्रात तर साहेबांचे उपकार कोणी विसरू शकत नाही. आणि माझ्यासारख्या कार्यकर्ता तर मी तुम्हाला सांगतो, पायाच्या नखापासून तर केसापर्यंत, डोक्याच्या केसापर्यंत साहेबांचे विचार घेऊन चालणारे आम्ही माणसं आणि त्यांचे उपकार आहे आपल्यावर, हे विसरू शकत नाही. आज जर शेती क्षेत्रात बघितलं, कामगार क्षेत्रात बघितलं, तर आपल्या भागाच्या विकासामध्ये बघितलं, इंडस्ट्रियल आणण्यामध्ये सगळ्यात मोठा जर कोणाचा भाग असेल तर तो साहेबांचा आहे. आणि साहेबांचे विचार हे लोकांपर्यंत आहे. आता कसं आहे की थोडंसं सत्तेबरोबर चालणारे काही लोक असतात किंवा सत्ता आहे, काही कामं लोकांचे अडलेले असतात, मग ते बाबा हे परत काही लोक दम पण देतात.
म्हणजे दम दिला जातो का राष्ट्रवादीला?
दम दिला जातो ना, दम दिला जातोच ना. दम काय होतं की देतात की देणारे, तुझं काम करायचं का नाही, तुझं काम करायचं का नाही.
कोण दम देतं?
म्हणजे एक विषय असा आहे, तुम्ही विचारांनी चाला, कार्यकर्ता समाजातल्या प्रत्येक घटकाचं काम झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि साहेबांनी शिकवलेली आहे. हे नुसतं बोलायचं नसतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे बोलण्यापुरतं नसतं, तर ते आत्मसात करण्याची पण प्रत्येकाला गरज आहे. साहेबांनी तेच केलं आणि साहेबांच्या विचारांना धरून आम्ही चाललेलो आहे. आम्हाला फक्त 20% राजकारण करायचं आणि 80% समाजकारण करायचं, आतापर्यंत तेच करत आलो. साहेबांचे विचार हे मनामध्ये दिले. साहेबांनी कधी कुणाचं नाव घेतलं नाही, कुणाला बोलले नाही, ते साहेबांचे विचार आहेत, तेच विचार आमच्या मनात आहेत.
साहेबांना तुम्ही भेटले, तुम्हाला जेव्हा अध्यक्षपद दिलं तेवढा, मग साहेबांनी तुम्हाला असं नेमकं कानमंत्र काय दिलेलं आहे?
साहेबांनी सांगितलं की तुम्हाला जिथं जिथं अडचण वाटते तिथं तिथं माझ्याला फोन करा. साहेबांनी त्या संदर्भामध्ये तशा सूचनाही दिलेल्या आहेत. आणि साहेब थोड्या दिवसामध्ये मावळ तालुक्यामध्ये एक मेळावा घेणार आहे आणि त्यांनी तसा शब्दही दिला आहे. आता आमच्या त्याच तयाऱ्या चालू आहेत की त्यांची तारीख घेऊन त्याची तयारी झाली की आम्ही तेही जाहीर करू. साहेब एकदा मावळात येऊन गेलं ना की वारं सगळं बदललेलं असेल 100%.
नक्की?
कारण साहेब एकदा आले ना की सगळं
म्हणजे तुम्ही मावळचं वारं बदलण्यासाठी खुद्द साहेबांना इथं बोलवते?
साहेबांनाच बोलवलं. साहेबांनी आले ना एकदा की मग आपोआपच सगळं हे होईल. आणि अजून बऱ्याचशा घटना घडायच्या आहेत, अजून लोकसभा आहे, विधानसभा आहे, चालेल हळूहळू. काय असतं आपलं चालणं कासवाच्या याने असावं, सशाच्या याने जिंकता येत नाही, कासवाच्या याने चाललं की आपण जिंकू शकतो. आणि ती आम्ही सुरुवात केलेली आहे, त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
तुम्ही अध्यक्ष झालात, तुमचा युवा अध्यक्षाची निवड झाली, परंतु अद्याप कुठली कार्यकारिणी तुमची मोठ्या प्रमाणात जाहीर झालेली नाही किंवा तुमच्याकडं विद्यमान पद भूषवलेले कारखाने संचालक, पंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असं अद्याप कोणी तुमच्याकडे अजून वाटचाल दिसत नाही. तर काय अशा तुमच्या कोणी संपर्कात आहे नेमकं त्याबाबत काय?
मी बऱ्याचशा लोकांना भेटलो, बऱ्याचशा ज्येष्ठांशी पण संवाद साधला, साहेबांचे विचार त्यांना सांगितलं. साहेबांशी काही काही लोकांना कॉन्टॅक्ट झालेले, साहेब पण बोलतात हे आणि इतरही बोलतात, परंतु काही लोकांच्या अडचणी असतील काही, त्याच्यामुळे ते मी मगाशी पण बोललो, काही लोकांच्या अडचणी ते लोक बोलत नाही, पण ते वेळ आली की सगळेच ओपन होतील आणि ते नंतर कळत किंवा कोण काय कुठं कसं आणि कधी हे आता नाही सांगू शकत, कारण काही गोष्टी असतात पण त्यांना फोन नाही झाला पाहिजे ना रात्रीतून, त्याच्यामुळं आम्ही फोन गेलं की हे होतात.
फोन केला तर होईल का?
आणि काही गोष्टी अशा आहेत की लोकांना साहेबांबरोबरच राहायचं आहे. अजितदादांचं हे विचार अनेक लोकांना पटलेले नाहीत. दादा सत्तेसाठी विकासासाठी गेलात म्हणतात, पण आता काही लोकांना पटलं नाही की दादांनी हे करावं. आणि दादासुद्धा आमचे नेते आहेत, त्यांनी का विचार केला हा मला माहिती नाही, तो शेवटी त्यांचा निर्णय. पण ज्या मागेही बोललो मी एकदा की भाजपबरोबर आम्ही लढा देतो आणि उद्या भाजपबरोबरच बसायची वेळ आली, आता ते पण सांगितलं. मग आता एवढे जर यांची मनं वरपर्यंत जोडल्या तर मग खाली पण जोडायला पाहिजे.
खाली जुळत नाही.
आता तुम्ही पाहताय, आता पत्रकारिता आहे, पत्रकारितांना माहिती आहे पत्रकारांना किंवा काय परिस्थिती आहे. आज तर पत्रकार दिवस आहे, मला पत्रकारांना तर शुभेच्छा द्यायच्या, तुम्ही तर सगळा चेहरा पोस्ट करता. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आता हे तुम्ही माझी मुलाखत घेताय, पण ही पत्रकारितेच्या दिवशी घेताय, तो एक आनंद पण आहे किंवा पत्रकारांशी कुठेतरी बोलण्याचा संवाद आला, तुमच्याशी चर्चा झाली. पण पत्रकारांना सगळं माहिती आहे आमच्यापेक्षा, पण आम्ही बोलण्यापेक्षा तुम्ही ते ओपन केलं पाहिजे.
दत्ताभाऊ पडवळ एका ग्रामीण भागातून सामान्याच्या घरातून तयार झालेले कार्यकर्ता आहे. माझ्यापर्यंत अशी बातमी आलेली आहे की तुमच्या गटाला दोन माजी पंचायत सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य. काय ही कुठंतरी गुप्त माहिती, गुप्त चर्चा येते, ती खरी आहे का तुम्हाला आम्हाला ते सांगायचं नाही?
नाही नाही नाही, तसं अजून काही हे ओपन नाही झालेलं, आम्हाला सांगायची पण तसे नाही नाही, ते वेळ आल्यावर कळलं ना सर. कसं असतं, थोडं थोडं टप्प्याटप्प्याने जायचं असतं, लगेच काय सगळे ओपन नसतं करायचं. एक एक पत्ता ओपन होत असतो. काय असतं, पत्ते आपोआप एकदम ओपन केले ना तर कुठंतरी अडचणी निर्माण होते. होईल सर, सगळ्यांना ज्यांना विचार पडतात त्यांना सांगायची पण गरज लागत नाही. मी सगळ्यांबरोबर भेटतो, बोलतो, चर्चा करतो. आज अनेक कार्यक्रमांना आम्ही उपस्थित असतो, पण पक्षाची ध्येय धोरणं किंवा पक्षाचे विचार, साहेबांचे विचार अनेक लोकांना पटलेले आहेत. साहेबांचे विचार आम्हाला तिथपर्यंत न्यायची पण गरज नाही. ते म्हणले ना साहेबांच्या राष्ट्रवादीचे, कुणाबरोबर तर साहेबांबरोबर. राष्ट्रवादी साहेबांचीच, साहेबांचीच राष्ट्रवादी, गट आमचा नाही. आता काय झालंय की पत्रकारांना कुठंतरी चर्चेला पाहिजे म्हणून ते गट टाकतात आणि मला पत्रकार आपल्या याच्यामध्ये बोलून गेले.
किंवा जोपर्यंत निवडणूक आयोगाचा निर्णय येत नाही तोपर्यंत आम्हाला गटच म्हणलं पाहिजे, हे पण बरोबर आहे.
गटच म्हणलं पाहिजे.
पण त्याच्याबद्दल सुद्धा निर्णय लवकरच होईल. त्याच्यामुळं आपल्याबरोबर जे येणारे कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही बरोबर घेऊन जाणार आहे. पंचायत समिती सदस्य असो, ZP सदस्य असो, ज्याचा ज्याचा जसा जसा सन्मान असेल त्या सन्मानाने आम्ही वागणूक देऊ. आणि आम्ही फक्त पदं वाटतोय किंवा पदासाठी या म्हणून असं नाही म्हणत. अनेक लोक अशी आहेत की त्यांना पदाची पण अपेक्षा नाही आहे, पदाची सुद्धा अपेक्षा नाही आहे. आम्हाला पद नको, पण आम्ही साहेबांचे शिलेदार, हेच त्यांच्या डोक्यात आहे, साहेबांचे शिलेदार आहे.
शिलेदार.
फक्त आता काही लोकांनी काय झालं माहिती आहे का, साहेब एक आता राम मंदिराचा मुद्दा आहे, राम मंदिर होतंय याला, ज्या हनुमंतांनी रामाची भक्ती केली त्याच हनुमंतांना छाती फाडून दाखवावं लागलं की माझ्या छातीत राम आहे. तशी माझ्यावर वेळ आली की माझ्या छातीत आहे ना पवार साहेबच, म्हणून ते मी दाखवलं आणि म्हणून अध्यक्षपदाची धुरा सांभाळली.
नाही, अगदी 100% बरोबर आहे. कारण आत्तापर्यंतचा मावळ तालुक्याचा इतिहास जर पाहिला तर शहर सोडून ग्रामीण भागांनी कधी अध्यक्षपद घेतलं नाही आणि तुम्ही मावळच्या जनतेला दाखवलं की माझ्या छातीमध्येच पवार साहेब आहेत. आत्ता लोकसभेच्या निवडणुका पहिल्या होणार आहे. मावळच्या जागेचे विद्यमान खासदार हे शिंदे गटामध्ये गेले आहेत. आता मावळची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार की शिवसेनेला देणार, उद्धव ठाकरे गटाला?
त्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. आमची तर मागणी राहील की बुवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटावी म्हणून आमचा पहिला हे आहेच आहे, मागणी आहे. साहेबांशी पण आम्ही बोलून दाखवलेलं आहे. पण जर ज्याची ताकद आहे, भाजपला हरवायचं म्हणलं तर त्या भाजपला हरवण्यासाठी ज्याची ताकद असेल तो उमेदवार, हे पहिलंच अगोदर ठरलेलं ध्येय धोरण आहे. त्याच्यामुळं आज आम्ही सांगू शकत नाही की बुवा आम्ही सुटणार आहे, आम्हाला सुटणार आहे का शिवसेनेला सुटणार आहे. भविष्यकाळामध्ये ते निर्णय होते.
पवार साहेबांची राष्ट्रवादी घेऊन लढणारा शिलेदार दत्ता पडवळ. दत्ता पडवळांचं राजकीय व्हिजन काय आता पुढचं?
माझं राजकीय विजन असंच आहे की साहेबांची राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणे, त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुका लोकसभा असन, विधानसभा असन, पंचायत समिती, जिल्हा परिषद असन, याच्यामध्ये पवार साहेबांच्या विचाराची लोकं जास्तीत जास्त निवडून आणणे, एवढंच आता विजन आहे. साहेबांच्या विचारात आपण घेऊन चाललोय, तर साहेबांची लोकं त्या ठिकाणी आली पाहिजे, साहेबांचा विचार लोकांपर्यंत पोचला पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढला पाहिजे, हीच आमची भावना आहे.
धन्यवाद दत्ता, तुम्ही मला वेळ दिला, तुमची रोखठोक मुलाखत दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद. रामकृष्ण हरी.